सगळ्यांना नमस्कार. मी पल्लवी स्वागत करते तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि बघा, पोळ्याचा व्हिडिओ हा कंटिन्यू करते. आणि बैल येणार होते पूजेसाठी म्हणून आरतीच ताट वगैरे तयार केलं आणि आमच्या घरची बैलजोडी आली. काल सांगितलंच होतं, आमच्याकडे तर काही बैल नाही आहे, पण मोठ्या सासऱ्यांकडे आहे, त्यांचेच बैल आहे जे पूजेसाठी आले होते. घरी येतात पहिले, त्यांच्याकडे झाले की नंतर आमच्याकडे येतात लगेच. आणि बघा किती छान प्रकारे सजवलेलं आहे बैलांना. मोरपीस तेवढे सारे लावले आहे की ते मोरपीसाने खूप छान दिसत होते. आणि पूर्वीसारखे अगोदरसारखे बैल काही येत नाही भरपूर सारे पूजे दुसऱ्यांचे. घरचे बैल येतात आणि एक दोन येतातच. आणि माझ्या जाऊबाईंनी पूजा केली आणि छान वाटत होतं. शहरामध्ये तर काही बैल वगैरे दिसत पण नाही आता. खेड्यामध्ये आहे, पण आमच्या गावामध्ये फार मोज कमी प्रकारे मोजके बैल आहे. मग सांगत होते घरचे की पाच सहा जोड्या आता काही जास्त राहिले नाही म्हणून. आणि बैलांची पूजेनंतर आमच्याकडे असं असतं की मोठ्यांना अक्षत लावून घरातल्या त्यांना नमस्कार करतात. सासू सासऱ्यांना आणि यांना नमस्कार केला. तसे आम्हीच मोठे आहे, तर सासू सासऱ्यांनाच अक्षत वगैरे लावली आणि नमस्कार केला. मग माझ्या मिस्टरांना केला. आणि बघा मुलांना असं पोळ्यामध्ये जायसाठी तयार केलं होतं. दोघी या छोट्या, ते काही आल्या नाही. बघा ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिसत असेल. अशी मस्ती चालली असते मुलांचे, खूप परेशानी असते, चार मुलं खूप परेशान करतात. आणि माझे दीर ते पण त्यांची आमची पण थोडीशी हसी मजाक चालली होती. आणि दुसऱ्यानंतर दुसऱ्या दिवशी बघा तान्हा पोळा होता, तर गावातील छोटे छोटे मुलं आले होते बैल घेऊन. त्यांना मग त्यांच्या बैलाची माझ्या सासूबाईंनी आणि छोटी पुतणी आहे एक, तिने पूजा केली, त्यांना अक्षत लावली, बैलांना लावली, त्या मुलांनाही लावली आणि त्यांना पैसे दिले. चिल्लर कॉईन देतात, दोन दोन रुपये एक एक रुपये असं देतात आणि सगळे कॉईन त्यांना दिले. आणि मुलांना खूप छान वाटते, प्रत्येक घरोघरी फिर फिरतात मुलं. आमच्या घरचे गेले होते, पण आमच्या घर दुसऱ्यांच्याकडे जात नाही. जसे माझे मोठे सासू आहे, माझे जाऊ आहे, चुलत जे घर आहे आमचेच, त्यांच्याकडेच जातात. आणि बघा छान वाटत होतं खरंच, मग मजा पण आली थोडीशी. आणि दुसऱ्या हा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी बघा छान चहा घेतला. आणि माझे जे दीर आणि जावयामधले ते गेले होते गावाला. गावाला म्हणजे ते जे राहत नाही, ते दुसऱ्या ठिकाणी राहतात, कारण की दीर आहे गव्हर्मेंट जॉबला ना, त्याच्यामुळे ते आमच्या अगोदरच आले होते. त्यामुळे त्यांच्या सुट्ट्याही संपल्या होत्या आणि त्यांना काही जास्त सुट्ट्या राहत नाही. आठ दिवसाच्या काहीतरी सुट्ट्या होत्या, मग ते शनिवारीच निघून गेले. लांब पडतं त्यांनाही पण, बरंच लांब आहे, एक रात्रीचा प्रवास आहे त्यांचाही पण. आणि त्यांनी गेल्यामुळे कसं दोन मुली गेल्या घरामधल्या, तर खूप खाली खाली लागत होतं. आणि जाऊ वगैरे आम्ही पण तिघी जाऊ सासूबाई आमच्या नेहमी गप्पा म्हणजे गोष्टी चालू असतात. जेवणसोबत सगळं सोबत सोबत असते. आणि गोष्टी बायांच्या गोष्टीला तर काही तोड नाही, सगळ्यांना माहीतच आहे. एकदा बाया जमल्या की आम्ही एक तिघी चौघीजणी आहे घरामध्ये, त्याच्यामुळे छान वाटत होतं. आता बरंच थोडं खाली खाली वाटत आहे. आणि बघा सकाळी घेतलं मग झाडू वगैरे मारायला. पहिलं तर अगोदर पसारा आवरून घेतला. दोन मुलं आहेत, पसारा म्हणजे फक्त खेळण्याचा असतो हॉलमध्ये, घरभर खेळणे घालून ठेवतात त्यांनी हॉलमध्ये. आणि आमचा हॉल पण मोठा आहे, त्याच्यामुळं मुलं काही इकडे तिकडे येत नाही, मस्त हॉलमध्ये आरामशीर खेळतात. अंगण वगैरे छोटं आहे, तेवढं गाड्यालाच लागतात ते गाड्या वगैरे पण लावायला. आणि झाडू वगैरे करून घेतला.
आणि मी आज सकाळीच आंघोळ केली होती, कारण की आमच्याकडले नळ आले होते. तसं बोर आहे घरी, पण नळाचं पाणी पिण्यासाठी भरून ठेवावं लागतात. काही ग पूजेसाठी वगैरे भरून ठेवतात आणि बाकी काही वरती टाकीमध्येच आहे म्हणा. आणि मग ओटा घेतला साफ करायला. सगळ्यांना माहीत आहे की पोळा होता शुक्रवारला आणि शनिवारची कर आली होती, त्याच्यामुळे नॉनव्हेज काही म्हणजे शनिवारी कोणी खात नाही, त्यामुळे काही बनलं नव्हतं. पण आज रविवार आहे, त्यामुळे नॉनव्हेज बनणार होतं. आणि श्रावण मास चालू असल्यामुळे एक महिना नॉनव्हेज घरी काही बनलं नाही. सगळ्यांचे उपवास असतात श्रावण मासामध्ये आणि श्रावणमध्ये काही खात नाही कोणी. पण आज बनणार होतं, कारण की श्रावण संपला आहे आता आणि घरचे सगळे एक महिन्याने खाणार होते. आणि माझे दीर, मिस्टर यांना, म्हणजे दोन्ही दीर आणि मिस्टर यांना नॉनव्हेज बऱ्याच प्रकारे म्हणजे चांगल्या प्रमाणात आवडतं. पण ते कसं आता सगळेजण श्रावण मास पाळतात म्हणून त्यांनी काही खात नाही. आता एक महिन्यानंतर खाणार होते, तर लवकर स्वयंपाकही बनवायचा होता आज. म्हणून म्हटलं अगोदर पटापट कामं आवरून घ्यावे. आणि तुम्ही मसाल बकेट मी का बरं आणते, कारण की माहिती आहे का, आमच्या बेसिंगचा जो नळ आहे त्याची पावर खूप स्लो आहे, खूप कमी आहे. माहीत नाही का तुझा खराब झाला आहे तो कदाचित. खूप कमी हळूहळू पाणी येतं, म्हणून मग काय तिथलं पाणी घेत नाही, बाहेरूनच एक बकेट भरून आणते. कारण की पाणी भरपूर असलं लगेच साफ होतो ओटा. आणि काय तिथलं हळूहळू पाणी घेत राहावं म्हटलं, म्हणून बाहेरून बकेट भरून आणली आणि ओटा वगैरे साफ करून घेतला. दूध पण आलं होतं सोबतच बाहेरून, मग दूध पण गरम वगैरे करून घेतलं. आणि स्वयंपाक झाला की बाकीचे कामं आवरायला बरं पडतं. आणि इथे तरी स्वयंपाक लवकरच होतो आणि जेवण तरी बा अकरा बारापर्यंत होऊन जातं, कारण की स एवढ्या लोकांचा स्वयंपाक असतो आणि खेड्यामध्ये थोडं लवकरच करतात आम्ही. आणि गावाकडे तिकडे कसं आहे, तिकडे मी राहते तिथे आम्ही आरामशीर स्वयंपाक करते. बारा वाजता स्वयंपाकाला लागते, अगोदर सगळे कामं आवरते आणि मग स्वयंपाक करते. मग ओटा साफ करून घेतला आणि मग करायचा तो स्वयंपाक. म्हटलं स्वयंपाक करायच्या अगोदर सकाळची भांडी होती घासलेली, रात्रीच घासून ठेवली होती, बाहेर होती पण सुकायसाठी, पण ती लावून घेतली. कारण की स्वयंपाक करायचा म्हटलं की अगोदर पहिले भांडी तर लागतात सगळे घरामध्ये, दहा वेळे आत बाहेर नको, म्हणून अगोदर भांडी लावून घेतली. आणि एका साईडनं पाणी ठेवतो थोडं गरम करायला. मुलांना लागतं थोडंसं, ते आमच्या गावाचं पाणी चेंज झालं इकडलं तिकडलं, त्याच्यामुळे थोडं मुलांना सर्दी पण झाली आहे. थोडं हलकं कोमट पाणी देत असते प्यायसाठी. आणि मुलं तर उठायचेच होते म्हणा, आम्ही तर उठलं सकाळीच उठावं लागते, सकाळीच कामाची सुरुवात इकडे तरी. आणि त्यानंतर मग घेतले तांदूळ वगैरे साफ करायला, भात वगैरे लावून द्यावं म्हटलं, कारण की नॉनव्हेज बनवायचं होतं पण गावामध्ये काही मिळत नाही. तर यांनी गेले होते बाहेरगावी आणायसाठी, थोडं लांबच जावं लागतं इथनं. आणि मग यांना याला वेळ होता, म्हणून तोपर्यंत म्हटलं चला आपला स्वयंपाक बाकीचाच तयार करून ठेवावा, कारण की वाटण वगैरे करून ठेवावं लागतं. तुम्हाला माहिती आहे नॉनव्हेज म्हटलं की बरंच लागतं. आणि दोन टाईम म्हणजे एवढ्या दिवसांनी बनणार, थोडं जास्तच बनायचं होतं, जास्तच क्वांटिटीमध्ये बनवायचं होतं. मग अगोदर पीठ वगैरे मळून घेतलं आणि मी तरी खाली बसूनच करते, जास्त पीठ वगैरे मळत नाही उभ्याने, कारण पाय दुखतात आणि खाली म्हणजे खाली बसून थोडंसं चांगल्या प्रकारे मळल्या जातात आणि बरंच सारं मळावं लागतं ना, म्हणून छोटं दोघांचं असलं की लगेच वरच्यावर हलक्या हातानं होऊन जाते, पण इथे काही होत नाही.
आणि जर पीठ चांगलं मळलं तर चपात्या चांगल्या बनतात, म्हणून मग खाली बसते आणि आरामशीर पीठ वगैरे मळून घेते. आणि जी लहान जाऊ आहे ती बाहेरचे कामं करत होती, कपडे वगैरे, त्याच्यामुळे मग मी आतमधलं किचनमधलं बघत होती. आणि बघा मग पोळ्या घेतल्या बनवायला. भाजीचं आणखी आणायचंच होतं, माहीत नाही लेट होत होतं, पण म्हटलं ठीक आहे आता त्याला काही पर्याय नाही, कारण की लांब पडतं जायला यायला, दहा पंधरा किलोमीटर पडतं. साईड नाही मिळते, पण आज काही नव्हतं म्हणत होते तिथे. आणि म्हणून मग चपात्या वगैरे बनवून घेतल्या. एवढ्या लोकांचं बनवायचं लागते, थोडा लेट वेळ होतो. आणि घरामध्ये बरेच म्हणजे सर्वच खातात जवळपास, फक्त मी खात नाही नॉनव्हेज. आणि मग माझ्यासाठी बनवायचं होतं बेसन, पण बेसन काही मी अगोदर काही बनवून ठेवत नाही, म्हटलं जेव्हा जेवायला बसायचं आहे तेव्हा बनवता येते. आणि मग यांचं पहिले आवरून देत असते, यांचे पूर्ण भांडे वगैरे करून देते आणि नंतर मी माझं जेवण वगैरे करते. त्यांचं होऊ देत असतं अगोदर नॉनव्हेजमध्ये. आणि आमच्याकडे नॉनव्हेजचे भांडे वेगळेच आहे. समजा जी भाजी बनवायची आहे ते तरी वेगळेच आहे, चम्मच आणि भाजी बनवायची गंज वगैरे जे आपले रोजच्या जेवणाचे त्यात काही बनवत नाही. आणि ते जुन्या म्हणजे जुने भांडे आहे, बरेच काळे आले सासूबाईच्या चुलीवरचे, आणि ते सध्या तरी तेच चालले आहे, कारण की चला नॉनव्हेजच बनवायचं असतं, त्याच्यामुळं म्हटलं ठीक आहे कशाला नवे चांगले गंज काढायचे. तुम्हाला दिसेलच समोर व्हिडिओमध्ये दोन गंजा छोटे आणि काळे म्हणजे चुलीवर वापरलेले आहे आणि त्यांनी अगोदर, त्यामुळे ते काळे आहे. आणि एक नॉनस्टिकची कढई आहे, आम्ही तीच वापरतो. ते गंज कढई मग कशाला घेत नाही. आणि बघा यांनी भाजीचं वगैरे आणलं आणि मग भाजी वगैरे केली आणि अशा प्रकारे भाजी बनवून घेतली. मी साफ वगैरे काही करत नाही, सगळे साफ वगैरे करून देतात, फक्त भाजीला फोडून देते मी. मी कधीच हात लावत नाही. यांनी मिस्टर करून देतात किंवा सासूबाई किंवा मग दीर वगैरे असं जे कोणी असेल घरामध्ये ते मला ते नॉनव्हेज भाजीचं पूर्ण साफ करून देते. आणि त्यानंतर घेतलं माझं, यांचं सगळं आवरलं होतं, कामही झाले होते. मग घेतलं माझ्यासाठी बेसन बनवायला. कोणी बेसन म्हणतात, कुठे पिठलं म्हणतात, पण आमच्याकडे तरी बेसनच म्हणतात. आणि मग छान गरमागरम बेसन बनवलं, कारण की ज गरमच छान लागतात. एकटीला म्हटलं काय बनवायचं होतं भाजीपाला, असं नाही नाही आहे म्हणून, पण म्हटलं एकटीला कशाला लागतंच किती आणि कंटाळा येतो एकटीला बनवायचं म्हटलं की. म्हणून म्हटलं ठीक आहे, मी तरी असंच करत असते. नॉनव्हेज वगैरे असले की माझ्यासाठी काहीतरी असं लवकर होईल असं बनवत असते. आणि माझं काही जेवणाचं असं नाही मला हेच नाही पाहिजे आणि तीच भाजी नसतं, जे असं फक्त पो वेळेवरती भूक लागली की वेळेवरती लागतं जेवायला. आणि बघा मग जेवण सगळेजण जेवायला बसलो. मी पण ताट तयार केलं आणि असा गेला आजचा दिवस. ब्लॉग कसा वाटला नक्कीच सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.